तर आम्ही आलोय आता पाणीपुरी खायला. हो, पाणीपुरी. आरव पण आला पाणीपुरी खायला. आरव, तुला पाणीपुरी आवडते ना? पाणीपुरी खायला आलं इथं. तुला आवडते पाणीपुरी? हो. छान छान आपण खाऊया. मग बनवत आहेत ते, अशी एक एक नाही देत ना. खेळ ना मग. आरवला पाणीपुरी आवडते ना आरव? आपण खाऊ हा आता. तिखट आवडते? ओके, तिखट खाऊया. वाव, पाणीपुरी खाऊ. जास्त पाणीवाली. कशी कशी आहे पाणीपुरी? मस्त. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2 jawa. तर आत्ता आलो आलो आहे आम्ही पाणीपुरी खायला बारामतीमध्ये. तर तुम्हाला माहिती आहे, आता मी गेले होते सोन्याच्या दुकानात, मग तिथूनच येता येता मग आमचं ठरलं की आता पाणीपुरी खावं किंवा पोरांना काहीतरी घरी घेऊन जावं. तर मग तिथं भेळ घ्यायची होती आम्हाला. मग तिथं आम्ही लगेच म्हटलं भेळ आहे तर मग ही पाणीपुरी पण खावी. तर मग इथे बसून आम्ही पाणीपुरी खातोय. पण बारामतीची पाणीपुरी म्हणजे कुठली पण पाणीपुरी आहे ना, मला मुंबईची पाणीपुरी याची चवच नसते, म्हणजे त्याच्यासारखी चव लागतच नाही, वेगळेच असते. मुंबईला कसं एक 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 पुरी देतात आणि ते रगडा गरम असतो, म्हणजे ते वेगळेच बनवतात ते लोकं. पण दुसरे कुठली कुठं पण जा तुम्ही पाणीपुरी खा, वेगळीच लागते. म्हणजे ह्याच्यामध्ये गोड आहे ती थोडीशी, आंबटसुद्धा आहे, पण त्या पाणीपुरीमध्ये रगड्याचा एकदम हे असतो ना, तर तो नाही आहे. त्याच्यामुळे मला नाही गावाकडची पाणीपुरी नाही आवडत जास्त. तर दादा आणि मम्मीचे झालेले आहेत झगडे. तर कशामुळं काय झालं आहे तर तुम्हाला मी सांगते कशामुळं. तर हे झगडे जे आहेत ना ते म्हणजे मी विचार पण नाही करू शकत कशामुळं काय, तर तुम्ही पण विचार नाही करू शकणार की कशामुळे ह्यांचे झगडे. तर झालं असं की आम्ही साड्या वगैरे घ्यायला गेलो होतो आणि साड्या वगैरे घ्यायला गेलो तर दादांनी मला ना आधीपासूनच मला सांगत आलेले, तू ये मग आपण तुम्ही मम्मीला तुम्हाला सगळ्यांना आपण साड्या घेऊया. तर म्हटलं ठीक आहे, आम्ही आल्यानंतर मग घेऊया. तर मम्मीचं ना प्रत्येक वेळी तिचं असतं, अरे माझ्याकडं आहेत, माझ्याकडं भरपूर साड्या आहेत, मला नको साडी, माझ्याकडे भरपूर साड्या आहेत, मला नको साडी. तर आम्ही दुकानात गेलो होतो, तर दुकानात पण चाल म्हणजे साड्या वगैरे घ्यायचं होतं. तर आम्ही घेतल्या वगैरे, ताईला घेतली, मला घेतली. तर रोहिणी नव्हती त्याच्यामुळे तिला नाही घेतली. तर ती ती साडी तशीच राहिली. मग दादा म्हणले की मम्मीला पण साडी, पण मम्मीने अगोदरच सांगून ठेवलं होतं घरीच असतानाच की माझ्याकडं भरपूर साड्या आहेत, मला काही साडी बिडी आणू नका, कारण माझ्याकडनं काय होणं नेसणं होत नाही. आणि त्या नुसतं तशा म्हणजे अशा जाड जाड किंवा भारीतल्या साड्या आहेत ना, ते कपाटाला नुसतंच ते वजं होऊन ठेवतं, नुसतंच कपाटातली जागा भरत जाते, पण ती साड्या काय घालणं होत नाही, त्याच्यामुळं मला काही साडी नको. आणि आमच्या दादांचं असं असतं की अरे सगळ्यांना घेतोय आपण, पोरींना घेतोय, तर मग त्यात हिला पण घेतली पाहिजे, म्हणजे माझ्या मम्मीला, त्यानंतर सुनेला पण घेतली पाहिजे, स्नेहाला पण. तर मग त्यांचं असतं तसं प्रत्येक वेळी सांगत असतात. पण मला ना मम्मीचं उलटं वाटतं. कारण तिचं उलटं का वाटतं, कारण आपण आहे ना साड्यांसाठी म्हणजे एखाद दुसरी बायको असेल की हिला साड्या आवडत नाही आणि नवरा म्हणतो की अरे तुझ्याकडं किती साड्या आहेत तरी पण तू साड्या घेत नाही, तरी तू साड्या घेती, अरे बास झालं, असं तसं असं चालू असतं. पण आमच्या मम्मीचं उलटं आहे. आमचे दादा इथं बोलत असतात की अरे तुला साडी घे, तू साडी घे, पोरी आल्या तर मग मी तुला साडी घेतो, असं तसं. पण हिचं नाही, हिचं उलटं असतं. हिचं असतं अरे माझ्याकडे भरपूर साड्या आहेत, मला काही साड्यांची गरज नाही, मला साडी नको. आणि प्रत्येक वेळी तिचं, कारण प्रत्येक वेळी ताई आणत असते तिला साडी, किंवा मग प्रत्येक वेळी जरी नाही म्हटलं तरी काही कार्यक्रमाला असतं तर ते साड्या असतात, मग ते त्या साड्या असतात, कधी रोहिणी घेते, कधी मी घेते, कधी आम्ही तिघीजणी घेत असतो. मग त्याच्यामुळं कसं आहे की ती म्हणते की नाही नको मला साडी, आणि जर नवरा प्रेमाने साडी घालत असतो तर मग घेतोय तर मग काय आहे ना, म्हणायचं हा ठीक आहे घ्या. तर मग त्याच्यामुळं ते ही होतं की मी एवढंच मी बोलतो एवढं तरी पण ती काय साडी घेत नाही असं. तर त्याच्यामुळे दादांना पण कुठंतरी वाईट वाटत असतं आणि आम्हाला पण वाटतं अगं मम्मीने घ्यायला पाहिजे ना साडी, काय झालं घेतली तर, पोरी आहेत, पोरींच्यामुळं ते घेतात आणि किती हौशी म्हणायचं एक प्रकारे. तर मम्मीला मी तेच आम्ही समजावत असतो की तू दादा म्हणतात ना तू तू घेत जा ना तुझ्या स्वतःच्या जीवासाठी, म्हणजे तुला स्वतःचं नाही पण दुसऱ्यांना त्यांना वाटतं तुला साडी घ्यावं तर मग घेत जा ना असं. तर आता इथं त्यानंतर आम्ही आलेलो आहे इथे पार्लरमध्ये. तर हे वेगळ्या प्रकारचं मी हे फेशियल करणार आहे आज, तर तो तुम्हाला दाखवणार कोणत्या प्रकारचं करते किंवा काय. पार्लरमध्ये आलो तर माझं एवढं काय हे नव्हतं पार्लरमध्ये येऊन फेशियल्स करायला, त्यासाठी नव्हते आले मी, आले होते दुसऱ्याच कामासाठी, पण ते एक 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 काम निघत गेलं. तर मी आले होते माझे केसांची सेटिंग वगैरे करण्यासाठी, तर त्यासाठी मी आले होते. पण तिथं अजून मी काय काय बघितलं आणि त्याच्यामुळं मग म्हटलं की नाही आता मला फेशियल करते किंवा मग थोडंसं दुसरं काहीतरी करते.
तर हे फेशियल जे आहे ना ते खूप वेगळ्या पद्धतीचं फेशियल त्यांनी केलं होतं. म्हणजे तुम्हाला दाखवते मी पुढं कसं काय आहे. आणि ज्यांना माहीत असेल त्यांना फिलिंग, म्हणजे ही पहिल्यांदाच मी ही फिलिंग जी आहे ती फेशियलची बघितली होती. त्यांचं ते वेगळंच हे बघितलेलं. अगोदर मी चेहऱ्याचं ते हे केलं, वॅक्स वगैरे केलं होतं चेहऱ्याचं. त्यानंतर मग त्यांनी चेहऱ्यावर तर थोडंसं फेशियल करायचं म्हणल्यानंतर वॅक्स केल्यानंतर थोडंसं नॉर्मल करण्यासाठी चेहऱ्यावरती ते थंड पाण्याचं ते हे ठेवलं. चेहरा नाहीतर लगेच असं थोडेसे पिंपल्स वगैरे येतात बघा, तर त्यासाठी तर त्यांनी ते केलं. आणि तुम्हाला दाखवते मी पुढे की कसं त्यांनी परत वेगळंच म्हणजे एक वेगळं फिलिंग आलं. तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही पण बघितलं असेल तर मी तुम्हाला दाखवते, ओळखणार तुम्ही की ह्याच्या फेशियलचं नाव काय आहे वगैरे ते. तर हे फेशियल तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. आत्ता आम्ही आलेलो आहे तर ते मी एन्जॉय करते थोडंसं. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगते तुम्हाला की मी कोणतं फेशियल केलं होतं किंवा काय, आणि तुम्ही ते ओळखू पण शकताल. आणि माझा तो थोडासा वेगळा अनुभव होता, थोडासा काहीतरी वेगळंच होतं ते. तर ते मला सांगायला आणि तुम्हाला दाखवायला पण खूप आवडेल मला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.